स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे हे संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत. आज ते लातूर जिल्ह्याचा अहमदपूर इथे आलेले आहेत. साहेब, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे? महाविकास आघाडीला असेल, बऱ्याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर पण लढत आहे. कसं एकूण वातावरण आहे महायुतीला टक्कर देण्याचं?
सर्वसामान्य जनतेमध्ये एक नाराजगी सत्तेच्या विरोधातली आहे. परंतु हल्ली सत्ता बघितली आपण की सत्तेचा आणि पैशाचा अमाप वापर होतो आणि त्या ठिकाणी निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती एक वेगळ्या प्रकारे गेलेली आहे. काल आपण बघितलं असेल, म्हणजे निवडणूक आयोगाने ज्याप्रमाणे हा प्रोग्राम जाहीर केला तो सत्तारूढ पक्षाच्या बरोबर संमतीने केला अशा प्रकारची चर्चा आहे आणि त्याच्यावरच कोर्टाने मग त्याच्यावर बऱ्याच नगर परिषद आणि नगरपालिकेला बंदी त्या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे. खरं म्हटलं तर प्रक्रिया करताना नियमानुसार करणं गरजेचं असताना ही घटना घडणार हे आम्हाला अगोदर माहीत होतं की शेवटी कोर्ट त्याच्यावर स्थगिती दिल्यानंतर बऱ्याच प्रक्रिया थांबल्या जातील आणि तसंच घडलं. म्हणून आमच्या जो शंका होती त्याला पुष्टी मिळते.
तर दोन दिवसावर मतदान आलेलं आलेलं असताना मत म्हणजे सगळेच पूर्ण स्थगिती देऊन ही पूर्ण प्रक्रिया आता राबवणं म्हणजे प्रत्येक उमेदवाराला सुद्धा ही जिकरीचं जाणार आहे. हे कसं आज मुख्यमंत्र्यांनी पण स्टेटमेंट दिले की निवडणूक आयोगानं हा घाई गडबडीने घेतला केलेला निर्णय आहे.
निवडणूक आयोगाने घाई गडबडी निवडणूक निर्णय घेतला का तो आता सत्तेच्या मुख्यमंत्र्यांनी सत्तारूढ पक्षाच्या अंगलट आल्यानंतर त्यांनी हे स्टेटमेंट केलं मला माहीत नाही. मला वाटतं की निवडणूक आयोगाकडे ज्यावेळेला आम्ही गेलो होतो त्यावेळेला ह्या आम्ही हरकती विरोधी पक्ष म्हणून घेतल्या होत्या ना. प्रमुख निवडणूक आयोग जो होता राज्याचा त्यांना आम्ही हे गोष्टी सांगितल्या होत्या. पण इतक्या कमी, आता मला सांगा एक गोष्ट मला कळत नाही की चिन्ह पक्षाचं चिन्ह आहे म्हणून ठीक आहे, पण जी चिन्ह आता काही लोकांना वाटप केली चार दिवसात ती कशी पोचणार? हे ठरवून केलेला कार्यक्रम आहे, फक्त हे दाखवण्याचं काम केलं जातं. मला वाटतं की ही चुकीची प्रक्रिया राबवली जाते आणि अशी प्रक्रिया आजपर्यंत कधी महाराष्ट्रात नव्हती जी आता सुरू झालेली आहे. मला वाटतं की ह्याच्यावर कोर्टात आता हस्तक्षेप करतोय याचा तरी बोध घेऊन निवडणूक आयोग सुधारेल अशी आमची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्र्यांनी जी नाराजी व्यक्त केली आहे मग याला काय म्हणायचं?
मला वाटत नाही की ते नाराजगी त्यांनी व्यक्त केली, कारण जनतेच्या मनामध्ये निवडणूक आयोगाने सरकारची मिलीभगतच्या बाबतीमधली नाराजगी आहे. त्यामुळे कोर्टाने जर हरकत घेतल्यानंतर मग मुख्यमंत्री नाराजगी व्यक्त करत असतील की निवडणुका स्थगिती करण्याची गरज नाही. मला वाटतं की प्रोग्राम हा दोघांनी ठरवून केला काय ही शंका आहे. त्यामध्ये त्यांनी किती नाराजगी दाखवली तर त्यात काही तथ्य नाही.
तर महायुतीतला प्रमुख घटक पक्ष असलेला एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे तिच्यासोबत भावी आपली काही नांदी होणार आहे का?
नाही, काही ठिकाणी नाही काही ठिकाणी आघाडी झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या आघाड्या झालेल्या.
तुमचं एक वक्तव्य आलेलं आहे मागे,
आम्ही फक्त भाजप सोडून आघाडी करण्याच्या सूचना केल्या होत्या स्थानिक पातळीवर, त्यामध्ये काही ठिकाणी झाल्या, तिथं मी स्टेटमेंट केलं होतं. स्टेटमेंट
राज्यावरची नांदी म्हणतोय, राज्यात काय होणार आहे?
नाही, राज्याचा आज काय मी सांगू शकत नाही.
त्यांनी काय आता ते कशा, आता मला तर अजून परत असं वाटतं की निवडणुकीला मताचं विभाजन होऊ नये म्हणून एकमेकावर टीका करतायत, एकमेकावर हे करतायत. नंतर निवडणूक झाल्यानंतर परत जिथे जिथे आवश्यकता वाटेल तिथे परत ते महायुती म्हणून तिथे त्या लगेच परत एकत्र येतील. परंतु आता तर ते दाखवण्याचा प्रयत्न तसं करतायत. निवडणुकीच्या नंतर काय होतंय दोन तारखेनंतर, कारण ravindra chavan म्हणालेले आहेत, तर निवडणुकीच्या नंतर आम्ही बघतोय केवढा मोठा बॉम्बस्फोट वगैरे स्फोट होणार आहे, राजकीय धमाका होणार आहे, ते वाट बघतोय. तो नाही झाला तर माझ्या माहितीप्रमाणे हे पण ठरवून चाललेलं असेल असं वाटेल.
हे शिंदे शिंदेचा वेगळा काही धमाका होणार आहे का भविष्यात?
ते शिंदेंनी ठरवावं.
या शिंदेचं काय म्हणणं आहे?
शिंदे नाही, आम्ही आज कसं सांगू, जर एकनाथ शिंदेच्या असलेल्या स्वभावाप्रमाणे त्यांच्यावर अन्याय झाला तर त्यांनी तो काही निर्णय घेतला तर भविष्य काळामध्ये काय होईल काय नाही ते आता सांगता येत नाही.
ते तिकडून टाळी आली तर तुम्ही देणार का?
नाही, आजच्या घडीला मी काहीच सांगू शकत नाही. टाळी येत देणार ते देतील का नाही ही शंका आहे. त्यांनी देण्याचा प्रयत्न केला तर पुढचा आहे, पण ते देतील का नाही शंका आहे. सत्तेपासून हे लोक बाहेर जातील, लांब राहतील असं मला शक्यता कमी वाटते.
बरं साहेब, या निवडणुकीमध्ये बघायला मिळाले की भाजप आणि एकनाथ शिंदे लाडकी बहीण योजनेवरनं जे क्रेडिट घेणं चालू आहे, आता उदगीरला पण हे दोघं नेते आले होते, तिथं सुद्धा आम्ही लाडकी बहीण बंद करणार नाही, शिंदे साहेब म्हणतात लाडकी बहीण करणार, अजून मायकाला जन्माला यायचा, म्हणजे हे सगळं काय चालू आहे?
नाही, मग लाडकी बहीण चालू त्यांनीच केली आहे, बंद करू नका, बंद करा असं कोण म्हणालेलं आहे?
श्रेय घेण्यावरून दोघांमध्ये जुंपले असं वाटतं.
नाही, बंद करा असं कोण म्हणतच नाही. फक्त ते सांगण्याचा जनतेला आणि आमच्या महिला भगिनींना प्रयत्न करतात की आम्ही बंद करून देणार नाही, आम्ही बंद करून देणार नाही. ते बंद करत नाही, परंतु तो निकषामध्ये आमच्या लाडक्या बहिणी बंद, त्यामध्ये निकष लावून त्या ठिकाणी बऱ्याच बहिणींना अनुदान द्यायचं बंद केलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. ते त्यामध्ये ते फार हुशार आहेत. आता कोणती योजना देता येत नाही सरकारी तिजोरीतून, कारण तिजोरीच खाली करून टाकलेली आहे साडे.
लाडकी दिदी म्हणून सांगितले मुख्यमंत्री, लाडकी लाडकी दिदी योजना चालू करणार, वर्षभरात एक कोटी दिदींना लखपती करणार. अजून एक नवीन योजना आली महिलांसाठी.
त्यांनी आता लाडका भाऊ, लाडका मुलगा असे काही योजना अजून नवीन असतील तर ते पण घेऊन यावे. पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमधला निर्णय घेतला तर त्याचा महाराष्ट्र स्वागत करेल. परंतु या महाराष्ट्रामध्ये मी पहिल्या प्रथम बघतोय की सरकारी तिजोरीतून योजना आणायच्या आणि पैसे द्यायचे आणि निवडणूक जिंकायची, हा नवीन फंडा महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. मला वाटतं की फार चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्राच्या मध्ये काही काही प्रकारचं सध्या सरकार चालू आहे. अशा प्रकारचं सरकार चालवणं हे मला योग्य वाटत नाही. जिथं आवश्यक आहे लाडक्या बहिणींना पण मदत केली, स्वागत आहे. परंतु लाडका भाऊ जो शेतकरी आहे तो आज जो उद्ध्वस्त झालेला आहे त्याला मदत करण्याचं धाडस दाखवा ना. योग्य वेळ योग्य वेळ तोपर्यंत शेतकरी किती आत्महत्या करताय त्याचे काय सरकारला काय आहे का नाही? मला वाटतं की हा सगळा निवडणुकीचा अजेंडा आहे. दोघंही येतात, सांगतात मी आहे, मीच आणली योजना, मीच आणली आहे. कोण म्हणतो चावी माझ्याकडे आहे, कोण बोलतो मालक माझ्याकडे आहे.
आपापसामध्येच आता तिजोरी कोणी खाली करायची याच्यावर स्पर्धा चालू झालेली आहे.
सध्या राज्य सरकारमध्ये ज्या काही सत्तेवरून कुरघोडी करण्याचा प्रयत्न चालू आहे तो एक दिखावा आहे आणि लोकशाहीला हे सगळं घातक आहे. सरकारनं वेगवेगळ्या योजना जाहीर करण्याऐवजी शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असं सुद्धा त्यांनी आवाहन या प्रसंगी केलेलं आहे. Shashikant Patil, news eighteen Lokmat, Latur.